नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता या चार कारणांमुळे रेशन कार्ड होणार रद्द, रेशनकार्डचे नवे नियम सरकारकडून जारी, जाणून घ्या पटापट, नाही तर होईल प्रॉब्लेम. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही मोफतचे रेशन घेणाऱ्यांसाठी सावधान करणारी एक बातमी आहे. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही मोफत रेशन घेत असाल तर आताच तुमचे रेशन कार्ड रद्द करा, नाहीतर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. रेशन कार्ड धारकांसाठी एक बातमी आहे. केंद्र सरकारकडून लाखो रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन दिले जाते. सरकारने यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन देण्यात येणार असल्याचे सरकारने जाहीर केले होते. मात्र अपात्र लोकही मोफत रेशनचा फायदा घेत असल्याने आढळून आले आहे. त्यामुळे त्यावर मोठी कारवाई करण्यात येत आहे. जे लोक अपात्र आहेत आणि तरीही मोफत रेशन घेत आहे अशा लोकांनी स्वतः आपले रेशन कार्ड रद्द करावे असे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे. जर लोकांनी स्वतःहून रेशन कार्ड रद्द नाही केले, त्यांची सत्यता तपासल्यानंतर अन्न पुरवठा विभागाचे टीम रेशन कार्ड रद्द करणार आहे. अशा लोकांविरोधात कारवाई बी केली जाऊ शकते. जर रेशन कार्ड धारकांकडे स्वतःच्या उत्पन्नातून शंभर वर्ग मीटरचा प्लॉट किंवा फ्लॅट किंवा घर खरेदी केली असेल, त्यांच्याकडे चार चाकी गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, शस्त्राचं लायसन असेल, गावात वर्षाला दोन लाख आणि शहरात तीन लाखाहून अधिक पगार असेल, अशा लोकांना त्यांचे रेशन कार्ड तहसील किंवा डी ए ओ कार्यालयात सरेंडर करावा लागणार आहे. या चार गोष्टीपैकी एक जरी गोष्टीत दोषी आढळल्यास रेशन कार्ड धारकांचे रेशन कार्ड तर रद्द होईलच, पण त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, नव्या सरकारी नियमानुसार जर रेशन कार्ड धारकांनी स्वतःहून कार्ड सरेंडर केले नाही तर चौकशीनंतर त्यांचे कार्ड रद्द केले जाईल. तसेच त्यांच्या कुटुंबियाविरोधात कायदेशीर कारवाई होऊ शकते. एवढेच नाही तर जेव्हापासून हे लोक रेशन घेत आहे तेव्हापासून त्यांच्याकडून भरपाई केली जाणार आहे. केंद्र सरकारने अत्यंत कडक नियम केले आहेत, त्यामुळे रेशन कार्ड धारकांनी या नियमाचे पालन केले पाहिजे. ज्याची आर्थिक क्षमता आहे त्यांनी मोफतमध्ये रेशन घेऊ नये. रेशनिंग व्यवस्था ही गोरगरिबांसाठी आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांनी रेशन कार्ड रद्द केले तर त्यांचा फायदा इतर गरिबांना होणार आहे असे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.